हा, हाय, नमस्कार सगळ्यांना. ज्ञानूकडे आली या ज्ञानूची भेट घ्यायसाठी. नाही पण पंचमी इथं यांच्या इथं झोका बांधलेला, त्याच्यामुळे आलोय खेळाय का नाही ग ज्ञानू? आम्ही आलोय दोघी. इकडे रेश्मा ताईचं काय चाललंय तुम्हाला दाखवते.
काय अगं, तुम्ही आलाय पण आता मला एवढं दोन तीन पॅक करू दे.
कुरिअरची तयारी चालली त्यांची. थांबा, पुढच्या कॅमेराने दाखवते मी तुम्हाला.
हा, दाखव दाखव. हॅलो.
करा करा पॅक ताई लवकर.
लगेच.
बॉक्स भरायच्यात, बॉक्सात भरायचं काय?
बॉक्स चिटकवते.
बघा, नॅनो बॉक्स चिकटावाय असते.
काय करायचं?
काय करावं, लय
बघावं लागतंय ऋतू.
ज्ञानू खरंच लय काम करते बर का.
ज्ञानूला नाही काम करून काय, आणि ज्ञानूला इथलं काम आहे आणि अण्णाला तिथलं काम आहे आणि अण्णाला सकाळी डबा पुढे घालून गेलाय घेऊन.
हॉटेलला का?
मम्मी म्हणलं, पप्पा म्हणलं का नाही चुकतीत पोरगी.
नाही, मी काय म्हणलं, आता आम्ही मी ना ऋतूच्या काकी जायची शुक्रवारपासून, मग तुला नाही.
शुक्रवारी
आता ती कशाला शनिवार रविवार होती. बॉक्स लाव चिटकव शनिवार रविवार आहे.
दुसरं कोणतरी होती बघ कसं.
काय होतंय माहितीये का, तिथं लय धावपळ होती ना, म्हणून मी ऋतू जायचो आपलं मॅनेजरचं काम करायला, देखरेख करायला.
हा.
कसं पाहिजेच कोण नाही कोण.
हा. मग काय?
मग काय, आमचं त्यांचं काय नाही, ती कवा ये म्हणतात पण मलाच टायमिंग नाही. आज आहे सण आणि उद्या आणि परवा 2 दिवस काढायची भाजी, सांडगं घालायचं.
कशाची भाजी ताई?
शापू आणि कोथिंबीर.
होय.
आणि सांडग्याच्या पण ऑर्डर भरपूर आहे इथं.
हो, ताईंला ऑर्डर जरा जास्तच येतात, त्यांना वेळच भेटत नाही. घरचं काम झालं की ऑर्डर पॅक करत बसतात का नाही?
त्याच्यामुळे मग सगळं करायचं, कुठलं ठेवायचं नाही.
<laughs> सगळीकडलंच बघायचं होय.
सगळीकडलं बघायचं बाई.
म्हणजे एक जणांचीच लसूण अन सांडग्याची पॅकिंग आली का?
सगळ्याला एक एक किलो, ही 2 किलो लसूण एक जणाचा, ही 2 किलो सांडगे एक जणाचे, ही 1 किलो लसूण एक जणाचा आणि अर्धा किलो सांडगं, ही एक किलो, अर्धा किलो, 1 किलो सांडगं, 1 किलो लसूण एक जणाचं.
2-2 किलो सांडग्याची ऑर्डर येतात का?
2-2 किलो घेतात हो.
होय.
ही 2 किलो एक जणाचं.
हा.
काय घालून जाणार?
आता साडी घालायची ती.
ईश्वरचा फोन आला बघू.
काय आहे उद्या?
त्यांच्या शाळेत काय सखरुबा.
हा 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 साडी घालून बोलावलंय का?
ईश्वरीला विचारते का घालून?
तिला काय विचारती?
अरे मग मी इकडे साडी घालून किंवा त्यांचा ड्रेस व्हायचा किंवा मी साडी घालणार, एक ड्रेस घालणार.
का तर इकडं हा असं पण आहे का तुझं? काय बाई तुझं खरं नाही. आमच्या ज्ञानूने अख्खं कपाट त्या दिवशी उचाकलं होतं.
एक साडी घालायसाठी का?
साडी.
आम्ही सगळ्यांनी चंद्रकोर ठरवलेली, पण मी ह्यांच्या
वेगळंच केलं का सगळ्यांनी?
सगळ्यांचं ऐकलं पण केलं माझ्या मनात.
तिने एक नवी साडी काढली माझी, नवी न धुतलेली, आणि ती घालून गेली.
पण छान दिसत होती ज्ञानो.
मम्मीने एक दुसरं साडी घातली नव्हती.
आणि बाय केस.
माझ्या मैत्रिणी गिफ्ट दिल्याबद्दल.
बर्थडेचं गिफ्ट ना.
असू द्या, चालली ताईंची पॅकिंग.
की राजस्थानला जायचंय आता, मी जवळ तरी जायचंय.
राजस्थानवर आली का ऑर्डर?
अगं उत्तराखंड एका तर होते, उत्तराखंड, राजस्थान, केरळ, परत संभाजीनगर, औरंगाबाद, बीड.
अयो. थांबा, तुम्हाला दाखवते चिठ्ठी.
हो.
तुम्हाला वाटायचं नाही, खरं वाटायचं नाही.
आता वाचा येतंय का नाही काय माहिती इंग्लिश.
मम्मीचं अक्षर कळायचं नाही, लिहायला असं तर ठीक होतंय.
जी चिकट अगं लय लांब लांब कुठनं पण हाय त्यात.
राजस्थानवरनं ऑर्डर आली ताईंना बाबा.
काय ठेवायचं?
गुजरात, सुरत, तिकडं पण पाठवलंय ती 2 किलो लसूण.
केरळ.
हा, केरळला पाठवलंय. परत काय म्हणतात त्या ह्याला, हैदराबाद.
हैदराबादवरनं बी आले का?
हो, लय कुठलं कुठलं आहेत अगं, लय ऑर्डर आहे त्या.
ऑनलाईन ऑर्डर आहे, त्याच्यामुळं लांबनं लांबनं येतात जास्त.
आणि जिकडं रील व्हायरल होईल तिकडून येते.
हा.
अमेरिकेला पण पाठवलाय लसूण, सांडगे आणि बेसन पीठ.
बेसन पीठ बी हे करता का तुम्ही?
हो, आणि का आपलं धपाट्याचं पीठ.
हा हा, म्हणजे तयार करून पीठ द्यायचं का फक्त?
2 किलो तयार करून सगळं.
हा, डायरेक्ट नुसतं त्यांनी मळायचं ते पीठ
त्यात मग
हम्म.
आणि करायचं. मीठ ही सगळं टाकून.
मीठ नाही टाकायचं, मीठ ज्याने त्याने आपापल्या चवीनुसार टाकायचं. मीठ, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर.
हा हा.
मग माझ्या 2 किलो लसूण.
हा.
तर असू द्या, पॅकिंगची तयारी चालली.
असू द्या सगळ्यांना पॅकिंग चालली आणि आम्ही चाललोय खरं तर झोका खेळायला.
<laughs>
सकाळी पोळ्या केल्या केल्या खाल्ल्या आणि आता हे सगळं केलं आणि आता आता झोका खेळून यायचं.
आता झोका खेळायला चाललोय.
तिथले तिखट दे बरं दुसरा बंडल दे बाळा.
असू दे, बघा कसा वाटला व्हिडिओ.
त्या खाली.